निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, नाशिक विभाग या पथकानं दिनांक 26 मेला हॉटेल मानस रिसॉर्टसमोर, मुंबई आग्रा रोडलगत, तळेगाव शिवार, तळेगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी संशयावरून वाहनाची तपासणी केल्यानं त्यात 592 बॉक्स बिअरचा साठा मिळून आला. सदरचा साठा जप्त करण्यात आलाय. सदरचा बिअरचा साठा हा मेसर्स अॅनहेयुसर बुश इन्फेव इंडिया लिमिटेड, MIDC Walunj, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे वाहनात 1400 बॉक्स नेत असल्याचे वाहतूक पासनुसार आढळून आले. परंतु सदर वाहन चालकानं सदरील बिअरच्या साठ्यातील काही बॉक्स विक्री केल्यानं सदर वाहनात कमी बॉक्स असल्याचं दिसून आल्यानं वाहन चालकाकडे चौकशी केली असता सदरचे विक्री केलेले बिअरचे बॉक्स हे दोंदेमळा येथील सिमेंट विटांच्या पक्क्या पत्र्याच्या शेडमध्ये पाथर्डी पिंपळगाव शिवरस्ता, पाथर्डी शिवार, पाथर्डी येथे संदीप भास्कर गायकर याने ठेवलेले असल्याचं वाहन चालकानं सांगितल्यानं सदर ठिकाणी जाऊन तपासणी केली असता सदर ठिकाणी प्रकाश अच्युत बांदेकर याच्या मालकीच्या जागेत बिअरचे 553 बॉक्स मिळून आले. सदरच्या बिअरच्या बॉक्स संदर्भात प्रकाश बांदेकर यांच्याकडे चौकशी केली असता सदरचा बिअरचा साठा हा संदीप भास्कर गायकर याचा असल्याचं समजलं. सदरील दोन्ही घटनास्थळी बिअरचे एकूण 1145 बॉक्स मिळून आले. त्यानुसार महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. आरोपींची नावं पोपटनाथा बागुल, प्रकाश अच्युत बांदेकर आणि संदीप भास्कर गायकर असून सदरची कारवाई डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, PP Surve, संचालक अ आणि द, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, श्रीमती उषा वर्मा, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक विभाग, शशिकांत गर्जे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदरची कारवाई विभागीय भरारी पथक, नाशिक विभाग, नाशिकचे निरीक्षक PM Goda, दुय्यम निरीक्षक AJ सराफ, जवान सर्वश्री महेश सातपुते, भाऊसाहेब घुले, धनराज पवार, युवराज रत्वेकर यांनी यशस्वीरित्या पार पडली. सदरील कारवाईकरता निरीक्षक आणि विभाग RJ Patil आणि त्यांचा स्टाफ, निरीक्षक अविभाग YR Savkhedkar आणि त्यांचा स्टाफ, दुय्यम निरीक्षक क विभाग SS Bhagat आणि श्री RS Jadkar यांनी मदत केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PM Gowda, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, नाशिक विभाग, नाशिक हे करत आहेत. तसेच जनतेस आवाहन करण्यात आलंय की अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक या संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास या विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800 233 9999 आणि व्हॉट्सॲप क्रमांक 8422001133 तसेच दूरध्वनी क्रमांक 0253 2319744वर संपर्क साधावा.